नमस्कार मंडळी, तुम्ही कधी चपातीवर अशा प्रकारे अंड टाकून पोटभरीचा पदार्थ बनवला नसेल तर माझी खात्री आहे तुम्ही ही रेसिपी बघितल्यावर 100% हा पदार्थ करून बघणारच. तर आपण 2 ते 3 अंड्यापासून 2 ते 3 जणांना पुरणारा पोटभरीचा पदार्थ बनवतोय. अंडीपासून तुम्हाला काही वेगळं खायची इच्छा असेल आणि काही वेगळं बनवायची इच्छा असेल तर या पद्धतीने तुम्ही एकदा हा अंड्याचा पराठा नक्की बनवून बघा. खायला खूपच अप्रतिम लागतो, चवीला भन्नाट लागतो. संडे स्पेशल काही वेगळं बनवायची असेल तर तुमच्यासाठी ही खास आज रेसिपी आहे. चला तर बनवायला घेऊयात. यासाठी इथे मी मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. तर या मिक्सिंग बाउलमध्ये मी अंडी आता फोडून घालणार आहे. तुम्हाला जेवढी अंडी हवी असतील तेवढी अंडी घ्यायची. तर मी 3 अंड्याचे पराठे बनवणार आहे, यासाठी मी 3 अंडी घेणार आहे. तुम्हाला जर जास्त पराठे बनवायचे असतील तर इथे तुम्ही प्रमाण जास्त घेऊ शकता. प्रत्येक गृहिणीला विचार असतो की नाश्त्याला काय बनवायचं वेगळं, तर या पद्धतीने तुम्ही ही अंड्याची रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. माझी खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी 3 अंडी फोडून घातली आहेत. यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. तुम्ही हा पदार्थ लहान मुलांना बनवणार असाल तर मिरच्याचं प्रमाण कमी करू शकता. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पदार्थ तुम्ही तुमच्या आवडीनिवडीने घालू शकता. पाव चमचा हळद घालायची. मसालेसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. 1 चमचा मी इथे लाल तिखट मिरची पावडर घातलेली आहे. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. यामध्ये तुम्ही सिमला मिरची, टोमॅटो, गाजरसुद्धा किसून घालू शकता किंवा बारीक चिरलेला कोबीसुद्धा घालू शकता. आता विस्करच्या साहाय्याने हे चांगलं अंड फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत याला फेस येत नाही तोपर्यंत चांगलं फेटून घ्यायचं आहे. असं फेटल्यामुळे अंड जे आहे ते मस्त आपलं फ्लफी बनतं. म्हणजे आपण पराठे बनवणार ना तेव्हा ते छान फुलतात आणि एकदम फ्लफी बनतात. तर 2 ते 3 मिनटं अंड चांगलं अशा पद्धतीने फेटून घ्यायचं. इलेक्ट्रॉनिक ब्लेंडर असतं, त्या ब्लेंडरने सुद्धा तुम्ही हे फेटलं ना तरी मस्त फ्लफी हे बनेल. तर छान अशा पद्धतीने फेटून घेतल्यामुळे अंड चांगलं सॉफ्ट आणि मऊसूद बनतो आणि पराठासुद्धा खायला तितका चवीचा लागतो. अंड आपलं आता छान फेटून झालंय. हे बघा, मस्त याला फेस आलेला आहे. याचा अर्थ अंड छान फेटलं गेलंय. आता हे बाजूला ठेवूया आणि पुढची तयारी करायला घेऊया. यासाठी इथे मी कणिक घेतलेली आहे. कणिक मी आधीच मळून घेतली होती.
तुमच्याकडे जर मळलेली कणिक नसेल तर गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं. यानंतर थोडंसं मीठ आणि तेल घालून हे चांगलं पीठ मळून घ्यायचं. तुमच्याकडे आधीचं पीठ मळलेलं असेल तर काही प्रश्न नाही, झटपट आपला हा पराठा तयार होतो. आता यामधला थोडासा गोळा घ्यायचा आहे, हातावर असा चांगला मळून घ्यायचा. हे बघा, थोडासा मोठाच गोळा घेतलाय. यानंतर हा गोळा सुक्या पिठामध्ये डीप करायचा आहे आणि आपण जशी पोळी लाटतो ना त्या पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची. तुम्ही इथे गव्हाच्या पिठाऐवजी दुसऱ्या पिठांचा सुद्धा वापर करू शकता. आता याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्यायचं. तर मी इथे तूप लावते. असं तूप किंवा तेल लावल्यामुळे काय होतं, आपला पराठा आहे ना तो छान फुलतो. आपण जशी नॉर्मली रोजची चपाती बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. आता मी तूप लावून घडी केली आहे. आपण रोजची जशी चपाती लाटतो ना त्या पद्धतीने चपाती लाटायची आहे. तर त्याला आता थोडं सुकं पीठ लावून घ्यायचं. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर हे बघा, आपण रोजची चपाती जशी लाटून घेतो ना त्याच पद्धतीने मी ही चपाती लाटून घेतली आहे. तुम्हाला जर लहान हवी असेल तर तुम्ही लहान लाटून घेऊ शकता किंवा मोठी चपाती लाटून घेऊ शकता. तर आपली ही चपाती आता लाटून झालेली आहे. आता पराठा बनवायला घेऊया. तर यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलाय. तव्यावर थोडंसं तूप घालायचं. इथे तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. बटर, तूप, तेल तुमच्याकडे जे असेल त्याचा तुम्ही इथे वापर करू शकता. तर मी तूप लावून घेतलंय. यानंतर आपण जी पोळी लाटून ठेवली होती म्हणजे चपाती लाटून ठेवली होती ती चपाती यावर घालायची आहे. गॅसची फ्लेम मी इथे स्लो ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम फास्ट करायची नाही. स्लो फ्लेमवरच आपल्याला हा पराठा छान बनवून घ्यायचा आहे. लगेच याला पलटायची घाईसुद्धा करायची नाही. एका बाजूने चांगली ही शेकली चपाती की यानंतर याला पलटून दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायची आहे. तर चपाती एका बाजूने छान शेकली आहे, पलटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त याला रंग आलाय. आता आपण जे अंड्याचं बॅटर बनवलं होतं ना ते एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मिक्स केलं नाही तर ते खाली तळाला कांदा जे पण तुम्ही पदार्थ घालणार ना ते तळाला राहतात. यासाठी मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला जेवढं बॅटर या चपातीवर घालायचं आहे तेवढं बॅटर घालायचं. तर मी एक पळी चपातीवर हे बॅटर घातलंय. आता याला चांगलं पसरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, व्यवस्थित याला पसरून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवायची आहे, फास्ट करायची नाही. शिवाय याला लगेच पलटून घ्यायची घाईसुद्धा करायची नाही. तर अंड चांगलं मी व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता पुन्हा साईडच्या कडेने याला तूप लावायचं आहे किंवा बटर किंवा तेल लावायचं आहे. तर मी इथे तूप घातलंय.
अंड्याचं बॅटर थोडंसं वरून ड्राय झालं ना की याला पलटायचं आहे, दुसऱ्या बाजूनी शेकून घ्यायचं. लगेच याला पलटायची सुद्धा घाई करायची नाही. साईडच्या कडा अशा लूज करायच्या आहेत, अंड जर साईडला लागलं असेल तर, आणि सावकाश याला उलटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता रंग किती सुरेख आला याला. वरून सुद्धा थोडंसं तेल, तूप, बटर लावून घ्यायचं. मी तूप लावून घेतलंय आणि दुसऱ्या बाजूनी चांगलं हे अंड छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. उलटण्याने थोडंसं याला असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे अंड चांगलं भाजलं जातं. तुम्ही पाहू शकता मस्त हे फुललंय. अंड छान फेटून घेतल्यामुळे हा पराठा छान फुलतो. पोळीसुद्धा मस्त आपली फुललेली आहे. पहा, असा अंड्याचा पराठा तुम्ही कधी बनवला नसेल तर नक्की बनवून बघा. आता याला पुन्हा पलटून घेऊया. मस्त रंग आलाय. अजून थोडंसं आपल्याला याला शेकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, जास्त फास्ट करायची नाही, नाहीतर अंड करपेल. पुन्हा याला मी पलटून घेतलाय. याला आता मस्त सोनेरी रंग आलेला आहे. याचा अर्थ आपला हा पराठा तयार झालाय. फोल्ड करून घेऊया आणि पराठा काढून घेऊया. आहे की नाही झटपट बनणारा हा अंड्याचा पराठा. आपण काय करतो, चपाती बनवतो आणि वेगळं आमलेट करतो. तर असं वेगळं आमलेट न करता तुम्ही चपातीवर अंड घालून अशा पद्धतीने हा अंड्याचा पराठा नक्की बनवून बघा. मुलांना जर टिफिनला द्यायचं असेल तर असं झटपट तुम्ही हा अंड्याचा पराठा देऊ शकता. खायला याची चव अप्रतिम लागते. सॉसबरोबर मी सर्व केलेला आहे. मुलांना सॉस फार आवडतो. मोठ्यांना जर हिरवी चटणी हवी असेल तर तुम्ही हिरव्या चटणीबरोबर सुद्धा हा पराठा देऊ शकता. तर आहे की नाही वेगळी आणि नवीन युनिक रेसिपी. तर या पद्धतीने तुम्ही हा अंड्याचा पराठा एकदा नक्की बनवून बघा आणि बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून माझा हा व्हिडिओ पाहताय हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तुम्हाला ही आजची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, मित्र मैत्रिणी परिवारांसोबत शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.